भारी वाटते या बोटीमध्ये येऊन. तुम्हाला सुद्धा असाच आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला Jay ghadge सरांसोबत कॉन्टॅक्ट करून इथे यावं लागेल.
बरोबर. इकडे
हा होता पाण्यातील गप्पी मासा.
अशा प्रकारे ऊ केलेलं आहे आणि सुरुवात झालेली आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. प्रकारे ऊचा अजूनपर्यंत काय निकाल लागलेला नाही. हे ऊ आपण का बोलतोय, सुरू करूया आता. कुठं आहोत आपण? होन्नावर. हा हॅलो, हा हो चला आम्ही दाखवतो. असं पकड, मी एका एकाला पोस्ट सांगतो, तशा प्रकारे सर्वांनी येऊन इथे काढा फोटो भेटू.
चालू आहे?
हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मी आहे का?
हा.
Hello guys.
ए, इकडे कर, इकडे व्हिडिओ.
हा होता पाण्यातील गप्पी मासा.
खरंच असं दाखव. खरंच बोट आता तिरपी दिसते मला इकडून, काय समजत नाही, पण खूप छान एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्हाला इकडे यावं लागेल होन्नावरच्या बोटिंगसाठी. आता आपल्या बोटीमध्ये कमी
आवाज नहीं आ रहा है वहां पे, नहीं आता है.
मी रेकॉर्ड कर दूंगा.
व्हॉइस ओव्हर नंतर लाव.
आणि अशी फोटो काढा. हे बोट का ओ my God.
तुम्ही तुमचं मनोगत सांगा 2 मिनिट.
दोन शब्द काय सांगाल?
मला काय माहिती.
हॉटेल ए आता तुम्हाला जादू दाखवतो.
या ठिकाणी आपण इथं बोटीमध्ये बसलोय.
बघितलं, या ठिकाणी तुम्हाला आता दाखवतो. हा ब्रिजच्या खालून जाणार, ब्रिजच्या खालून जातो आपण. असं जर चमत्कारी आणि मध्ये बसायचं असेल तर तुम्हाला नक्कीच एक्सप्लोअर विथ जय या युट्यूब चॅनलचा माझा पेज आहे, या पेज वरती तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा.
या बोटीमध्ये यावं लागेल.
आज मी एवढ्या लोकांना घेऊन आलेलो आहे, खरंच खूप छान वाटतंय. आणि बघा कसा आनंद घेतात बघा. हाय अशी मजा हाय हाय पुढे
या ठिकाणी खूप अशी भारी भारी वाटते या बोटीमध्ये येऊन. तुम्हाला सुद्धा असाच आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला Jay ghadge सरांसोबत कॉन्टॅक्ट करून इथे यावं लागेल.
बरोबर. पुढे घे, सांग त्यांचं.
आपापलं मनोगत सांगा.
चला चालू केलं, चालू केलं.
कसं आहे भाऊ?
हो अशा प्रकारे फोटो काढतात. बोल. मोबाईल जायला.
नाही रे.
हो, असा जर आनंद तुम्हाला करायचा.
अशा प्रकारे आपला युट्यूबर जय पाण्यात आनंद घेतोय.
चला जाऊ द्या, जाऊ द्या, टाइम जाईल.
खूप असा भारी आनंद मिळतो.
या प्रत्येकाने एक एक फोटो, एक फोटो घेऊन या, या प्रत्येकाने.
वाव, किती छान, किती छान वाटते.
बॉय
गर्ल.
इधर है, अरे इधर है, अरे इधर है ना, त्याला बोलते ना. बाय, आम्ही करतो तुम्हाला बाय. आमच्याकडे लायसन्स आहे, सर्व आहे. हा, हेल्मेट तिकडे आहे सध्या. आता दोन लोक आमच्या बोटीमध्ये आलेली आहेत ही. आता आम्ही तर प्री वेडिंग शूटिंग करणार आहे यांची.
किसकी?
नाही, इनका दोनों का पोस्ट वेडिंग करते कुछ जो भी. ए, काय झालं?
माझी बॅग पण खाली.
अरे मला म्हणतात ये आता, मला इकडे पाठवलं आणि हे करतायत.
जावा तुम्ही तिकडं, येऊ नका.
माझी बॅग पडली आहे. थांब थांब थांब.
काय नाही, खराब नाही.
ए,
ए पुष्पा झुकेगा नहीं साला. Bye sir. चला सुरू व्हा मग.
चला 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 चला.
चला, तुमचा फोटो काढायचा ना.
ए, काढ ना लवकर अपूर्व फोटोज.
अरे काय झालं? अहो तुमचा एक फोटो काढायचा ना, टायटॅनिक.
टायटॅनिक.
टायटॅनिक नाही, आम्हाला बरंच काय काय करायचंय.
उसको फोन दो.
व्हिडिओ पण काढायचा आहे, photo पण काढायचा आहे.
Excuse me vlogger, please give the phone. Smile smile. Nice nice bye. आओ ना.
वाव गाईज, ब्युटिफुल असं एकदम मस्त वाटतंय.
ते कमळवाला कुठे आहे?
नाही, ते नाही, सीझन नाही, सीझन नाहीये. चला सांगतो रेशीम गाठी. ए काय एकच
तुझ्या माझ्या संसाराला आली.
बघा, असं करायचं असेल तर यावं लागेल फोटोशूट, आणि असं बघायचं असेल तर असं बघावं लागेल. वा खरंच काय छान फोटो येतात रे, हे मस्त बरोबर दिसत रे.
ये लोग काय बोलते?
या चांद नजर आया, देखो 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 ओ चांद नजर आया, बोट एक तरफ गया.